नमस्कार मित्रांनो, तुमचे नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण बसने प्रवास करणार आहोत. सर्व ट्रेनने तर प्रवास करतात. आज आपण ही बस स्पेशल असणार आहे, कारण की CNG बसने आज आपण प्रवास करणार आहोत. पुणे स्वारगेट टू जेजुरी असा आपला प्रवास असणार आहे. 45 किलोमीटरचा 1 तास ते 1.5 तासाचा आजचा प्रवास असणार आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण जेजुरी दर्शन पाहूया. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सकाळचे 8 वाजले आहेत आणि आपली गाडी जेजुरीच्या दिशेने निघाली आहे. तुम्हाला समोर स्वारगेट चौक दिसतच असेल. स्वारगेट चौकातून आपली गाडी जेजुरीच्या दिशेने निघाली. येळकोट येळकोट जय मल्हार म्हणू आणि आपल्या या शुभ प्रवासाला सुरुवात करू. आता बसमध्ये बसलोय आणि तिकीट सुद्धा काढलेलं आहे. आपल्याला 81 रुपये तिकीट पडलेलं आहे आणि तुम्हाला बसने प्रवास करण्याने एकदम सोयीस्कर आणि तुम्हाला विंडो सीट भेटली तर शहर पाठीमागे घरे कसे पाठीमागे जातात ते पाहायला वेगळीच मजा असते. आता मला समोरचाच विंडो सीट भेटल्यामुळे तुम्ही पाहू शकता. आता आपण जेजुरीचा प्रवास एकदम सुखमय व येळकोट येळकोट जय मल्हार असा करणार आहोत. चला तर मग जेजुरीमध्ये भेटूया. समोर रस्त्याचे काम सुरू असून लोणी काळभोर येथे रस्त्याचे काम चालू असल्यामुळे गाडी स्लो चालली आहे. त्यामुळे आपल्याला जाण्यामध्ये कमी जास्त वेळ होऊ शकतो.
पुण्यावरून जेजुरीला जाण्यासाठी आपल्याला दिवेघाट सर करावा लागतो. दिवेघाट संपल्यानंतर तुम्हाला विठुरायाची सुंदर अशी मूर्ती बघायला मिळेल. या सुंदर मूर्तीवर सकाळचे सोनेरी किरण पडल्यामुळे ती अजूनच छानशी दिसत होती व आपण त्याचे दर्शन घेऊन पुढे प्रवासाला निघालो. दिवेघाट सर केल्यानंतर आपल्याला लागतो तो पालखी मार्ग. पालखी मार्ग म्हणजे एकदम सुरळीत रस्ता लागणार आहे, कारण की इथे आषाढ महिन्यामध्ये संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्या इथूनच जातात, म्हणून याला पालखी मार्ग म्हटले जाते. आपल्या बसचा पहिला थांबा आलेला आहे तो म्हणजे सासवड बसस्थानक. छोटेसे व सुंदर असे बसस्थानक सासवड येथील असून जे कोणी सासवडमधील हा व्हिडिओ बघणार आहेत त्यांनी कमेंट करून नक्की कळवा.
मित्रांनो, आपण आज सकाळी 8 वाजता निघलो होतो, आता 9 वाजले आहेत. आपण जेजुरीमध्ये पोहोचलो आहोत. जेजुरीमध्ये पोहोचल्यानंतर आता आपण मंदिराकडे जाऊया आणि पुढील व्हिडिओ बघूया. मित्रांनो, आपण आता जेजुरी बसस्थानकपासून मंदिराच्या दिशेने चाललो होत होतो. आपण फ्रेश वगैरे झालो होतं. इथे फ्रेश होण्यासाठी 50 रुपये, तुम्हाला आंघोळ वगैरे करायची असेल तर 50 रुपये सेवा उपलब्ध आहे आणि तुम्हाला लॉज वगैरे तुम्हाला इथं राहण्याचा सोयसुद्धा उपलब्ध आहे. तर आपण नाश्त्यासाठी आता इडली मागवली आहे, बघूया आपण कशा प्रकारे त्याची टेस्ट आहे.
मित्रांनो, आज आपण आलो आहोत महाराष्ट्राचं आराध्य दैवत, ज्याला आपण खंडोबा म्हणतो, श्री क्षेत्र जेजुरी येथे. याला सोन्याची जेजुरी देखील म्हणले जाते. आपण आता मुख्य प्रवेशद्वाराजवळ आहेत. तुम्ही प्रवेशद्वाराची भव्यतेचा अंदाज लावू शकता. प्रवेशद्वाराच्या समोर असणारा नंदी आपले स्वागत करतो. आपण नंदीचे दर्शन घेऊन जसं आपण वर चढायला लागतो तसं गडाचा आणि आजूबाजूचा परिसराचा सुंदर देखावा आपल्याला पाहायला मिळतो. तुम्हाला हा गड दूरवरून एखाद्या किल्ल्यासारखाच पाहायला मिळेल. जेजुरीला जायला जवळपास 200 ते 250 पायऱ्या चढून जावं लागतं, पण ही पायपीट म्हणजे एक श्रद्धेचा अविस्मरणीय यात्राच होय.
मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्यासाठी दोन मुख्य दरवाजे आहेत, उत्तर आणि दक्षिण बाजूचे दरवाजे. गाभाऱ्याच्या परिसरात उत्तर आणि दक्षिण दिशेस दोन दरवाजे दिसतात. दक्षिण दरवाजा या दोन दरवाजापैकी दक्षिणेकडील दरवाजा हा गर्दीच्या काळात मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी आणि दर्शनासाठी वापरला जातो. या मंदिराची वास्तुकला मराठा साम्राज्याच्या वैभवाची साक्ष देते. प्रवेशद्वारावर उभ्या असलेल्या भव्य दीपमाळा या वास्तुशिल्पाचा उत्तम नमुना आहेत. संध्याकाळी जेव्हा या दीपमाळांमध्ये दिवे लावतात तेव्हा संपूर्ण गड सोन्याच्या नगरीसारखा चमकतो, म्हणून याला सोन्याची जेजुरी देखील म्हटले जाते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम नंदीचे दर्शन होते. नंदीच्या समोरच मोठे कासव आणि त्यासमोरच जागृत देवस्थान म्हणजे आपला खंडोबा दिसतो. तुम्ही गडावर गेल्यानंतर तुमचे मन एकदम प्रसन्न होईल आणि एक सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये येईल. मंदिराच्या परिसरात तुम्हाला येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष ऐकू येईल आणि सर्वीकडे भक्तगण भंडारा उधळताना दिसतील. हा खंडोबाचा प्रसाद समजला जातो. तुम्ही जर दर्शनासाठी येत असाल तर तुम्हाला येथे दर्शन पास सुद्धा अवेलेबल आहे. मंदिर प्रशासनाने इथे 200 रुपये प्रति व्यक्ती असं दर्शन पास आकारला जातो आणि तुम्ही जर रांगेत जरी दर्शन केले तर तुम्हाला जास्तीत जास्त 1 तास किंवा 15 मिनिटांमध्ये सुद्धा दर्शन होऊन जाते. तुम्ही षष्ठी किंवा दसऱ्याच्या दिवशी जर गेलात तर तुम्हाला जास्त वेळ दर्शनासाठी लागू शकतो. जेजुरीचा देव म्हणजे खंडोबा, ज्याला मल्हारी मार्तंड म्हणूनही ओळखले जाते. भगवान शिवाने घेतलेले हे उग्र आणि तेजस्वी स्वरूप, मणी आणि मल्ल या असुरांचा संहार करून खंडोबाने या भूमीवर न्याय आणि धर्म प्रस्थापित केला. खंडोबा हा केवळ देव नाही तर तो आहे रक्षक, योद्धा आणि न्यायदेवता. त्याच्यासोबतच आहे त्याची प्रथम पत्नी म्हाळसादेवी आणि दुसरी पत्नी बानाई. या तिघांच्या उपस्थितीने जेजुरीला एक खास स्थान मिळते. प्रवेशद्वारावर उभ्या असलेल्या भव्य दीपमाळा या वास्तुशिल्पाचा उत्तम नमुना आहेत. संध्याकाळी जेव्हा या दीपमाळामध्ये दिवे लावतात तेव्हा संपूर्ण गड सोन्याच्या नगरीसारखा चमकतो, म्हणून याला सोन्याची जेजुरी देखील म्हटले जाते. पूर्वीच्या काळात विशेषतः उत्सवाच्या वेळी या दीपमाळांमध्ये तेलाचे दिवे लावले जात असत. दिव्यांच्या या प्रकाशात संपूर्ण गड उजळून निघायचा आणि मंदिराला एक भव्य आणि भक्तिमय स्वरूप प्राप्त व्हायचे. आजही या दीपमाळामध्ये जेजुरीगडाचे वैभवाचे साक्षीदार आहे. महाराष्ट्राचा संस्कृतीचा, श्रद्धेचा आणि उत्साहाचा प्रतीक असलेला हा खंडोबाचा गड, सदानंदाचा येळकोट आणि जय मल्हाराच्या जयघोषात जेजुरीचे दर्शन केवळ धार्मिक नाही तर एक अविस्मरणीय अनुभव आहे. तुम्ही सदा या जेजुरी गडावर अवश्य एक वेळ भेट द्या आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा.
चंपाषष्ठी आणि दसरा या दिवशी जेजुरीला मोठी यात्रा भरते. या काळात येथील वातावरणात भक्ती आणि उत्साहाचे पूर्ण भरलेले असते. येथे खंडोबाची तलवार उचलण्याचा आणि देवाचे दगड अखंड पाषाण उचलण्याचा एक पारंपरिक विधी आजही मोठ्या प्रमाणात पार पडतो. तुम्ही जेजुरी गडावरून जेजुरी शहराचा संपूर्ण असा अनुभव घेऊ शकता. जेजुरी गडावरून जेजुरी शहर हे अतिशय भव्य आणि दिव्य दिसते. जेजुरी गड हे केवळ एक तीर्थक्षेत्रच नाही, तर मराठा साम्राज्याच्या इतिहासातील एक महत्त्वाच्या कौटुंबिक आणि राजकीय भेटीचे साक्षीदार असलेला एक ऐतिहासिक ठिकाण आहे. 1962मध्ये छत्रपती शहाजीराजे कर्नाटकातून पुण्याच्या दिशेने आले तेव्हा त्यांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भेट जेजुरी गडावरच झाली होती, म्हणून तेथे भेटीचा प्रसंग दाखवण्यात आलेला आहे.